ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, पाकिस्तानला तीन वेळा घरात घुसून मारलंय असा थेट इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला. ते पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. अलीपूरद्वारच्या एका जाहीर सभेमध्ये बोलत असताना त्यांनी हा इशारा दिला. दहशतवाद्यांनी आमच्या भगिनींचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या सैन्यानं त्यांना सिंदूरच्या शक्तीची जाणीव करून दिली. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत पाकिस्ताननं फक्त दहशतवादाला खतपाणी घातलंय. बांगलादेश युद्धादरम्यान सुद्धा तिथल्या सैनिकांनी केलेले अत्याचार जग विसरलेले नाहीत आणि त्यामुळेच पाकिस्तानला मोदींनी हा थेट इशारा दिला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून पाकिस्तानी गोळीबारामुळे बाधित पुंछ आणि इतर भागातल्या मदतीच्या पॅकेजची मागणी केली. पाकिस्तानकडून होणाऱ्या गोळीबारामुळे स्थानिकांची मोठी जीवित आणि वित्तहानी झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारनं या क्षेत्रांना ठोस आणि त्वरित मदत करावी असं राहुल गांधींनी म्हटलं. ज्या कुटुंबांनी आपलं घर किंवा नातेवाईक गमावलेले आहेत त्यांना आर्थिक मदत दिली पाहिजे. सरकारनं पुनर्वसनासाठी ठोस पाऊल उचललं पाहिजे असंही राहुल गांधी म्हणाले. पाकव्याप्त काश्मीरातील लोक आपलेच आहेत, ते किती दिवस दूर राहतील असं सूचक विधान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध बिघडलेले आहेत. भारताकडून पाकिस्तानला सातत्यानं इशारे दिले जात आहेत. आता संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानला थेट इशारा दिला. त्यांनी पाकिस्तानवर निशाणा साधला, पीओकेचा उल्लेख केला. पीओके आपलाच एक भाग आहे आणि मला विश्वास आहे की एक दिवस पीओके स्वतःच भारतात सामील होण्यासाठी तयार होईल असंही ते म्हणाले. भारताने पाकिस्तानचा चर्चेचा प्रस्ताव फेटाळलाय. पाकिस्तानबाबत भारताचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. दहशतवाद आणि चर्चा एकत्र होऊ शकत नाही अशा शब्दात भारतानं पाकिस्तानला सुनावलं. काही वर्षांपूर्वी भारतानं पाकिस्तानला दहशतवाद्यांची यादी सोपवली होती. त्या सर्व दहशतवाद्यांना आमच्या स्वाधीन करा. तसंच पीओकेवर पाकिस्ताननं बेकायदेशीरपणे ताबा मिळवलाय, यापुढे तो आमच्या ताब्यात दिला जावा यावर चर्चा होईल असं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ही सगळी माहिती दिली. हवाई दल प्रमुख ए पी सिंग यांनी सलमान खानच्या लोकप्रिय डायलॉगचा वापर केलाय. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दिया तो मैं अपने आप की भी नहीं सुनता असं म्हणत त्यांनी हवाई दलाच्या तयारीचं उदाहरण यातून दिलं. नवी दिल्लीमधील भारतीय उद्योग महासंघाच्या बिझनेस समिटला ते संबोधित करत होते. ऑपरेशन सिंदूरनं आपण कोणत्या दिशेनं जात आहोत आणि भविष्यात आपल्याला काय हवं आहे याची स्पष्ट कल्पना दिली आहे. नौदल प्रमुखांनी म्हटल्याप्रमाणे ऑपरेशन सिंदूर युद्धाचं स्वरूप बदलत आहे असंही त्यांनी सांगितलं.
जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादाशी संबंधित प्रकरणांमध्ये मोठी कारवाई केली. पोलिसांच्या काउंटर इंटेलिजन्स काश्मीर युनिटनं काश्मीर खोऱ्यातील अनेक ठिकाणी छापे टाकले. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींच्या शोधात ही मोहीम राबवण्यात आली. दहशतवादी संघटनांशी संबंध, त्यांना आर्थिक मदत पुरवणं आणि लॉजिस्टिक्स समर्थन देणाऱ्या प्रकरणांमध्ये काउंटर इंटेलिजन्स काश्मीर युनिटकडून ही व्यापक शोध मोहीम सुरू असल्याची माहिती आहे. अमरनाथ यात्रा तीन जुलैपासून सुरू होणार आहे. दरम्यान यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने यंदा जवळपास पाचशे एक्क्याऐंशी निमलष्करी दलाच्या तुकड्या मंजूर केल्यात. या संदर्भातील आदेश जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालक आणि केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य सचिवांना पाठवलेत. यात्रेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुरक्षा आढावा बैठक सुद्धा घेतली. गृहमंत्री अमित शहांनी उच्च उच्चस्तरीय बैठकीमध्ये अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेच्या तयारीचा आढावा घेतला. या बैठकीमध्ये नायब राज्यपाल मनोज सिन्हा, लष्कर, C R P F, B S F, I B, N I A आणि जम्मू काश्मीरचे वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. गृहमंत्र्यांनी यात्रेकरूंना वैद्यकीय सुविधा, दळणवळण व्यवस्था आणि आपत्कालीन सेवा पुरवण्यावर भर द्यायला सांगितलं. कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक व्यवस्था निर्माण करा असे निर्देश सुद्धा यावेळी शहांनी दिले. आणीबाणीच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त सरकार संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार पंचवीस आणि सव्वीस जून रोजी विशेष अधिवेशन बोलवेल, त्यासाठी प्रयत्न करत आहे अशी माहिती आहे. यामध्ये माजी पंतप्रधान दिवंगत इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणी संदर्भात चर्चा होईल. या चर्चेनिमित्तानं सत्ताधारी पक्ष काँग्रेसवर जोरदार हल्ला करेल. दुसरीकडे केंद्र सरकारचा हेतू ओळखून काँग्रेसनं नाराजी व्यक्त केली आणि त्या काळात संघाची भूमिका पुढे आणण्याचा इशारा दिला. पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी अधिवेशन बोलावण्याची मागणी काँग्रेसनं केली होती. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी काँग्रेसवर नवा हल्ला चढवलेला आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कार्यकाळामध्ये अमेरिकेच्या दबावाखाली नवी दिल्लीनं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इस्लामाबादमध्ये अणुकरार केला होता, असा दावा दुबे यांनी केला. एक्सपोस्टवरील या पोस्टमध्ये दुबे यांनी एक कथितपणे गोपनीयतेतून मुक्त केलेलं पत्र शेअर केलं. हे पत्र तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रीगन यांनी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधींना पाठवलं होतं, असे दुबे यांचं म्हणणं आहे. अमेरिकेच्या दबावाखाली भारतानं पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जनरल झिया यांच्याशी चर्चा केली, असा दावा सुद्धा दुबेंनी केला. कोलकाता विमानतळावर मासिक आपत्कालीन तयारीच्या दिनचर्येचा एक भाग म्हणून आपत्कालीन सराव घेतला गेला. या सरावामध्ये सोळा विमान आपत्कालीन बचाव, अग्निशमन कर्मचारी आणि नऊ सी I S F कर्मचारी सहभागी झाले. शिवाय दोन ए आर एफ एफच्या गाड्या आणि दोन ॲम्ब्युलन्स सुद्धा तैनात केल्या होत्या. विमानतळ परिसरात एक बनावट विमान अपघात घडवून आणला गेला. आपत्कालीन परिस्थितीचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. या हॉट फायर ड्रिलमुळे आपत्कालीन प्रतिसाद योजना तपासल्या जाऊन विविध यंत्रणांमधील समन्वय वाढतो.
ईडीच्या उपसंचालकांना लाच घेतल्याप्रकरणी सीबीआयनं ताब्यात घेतलं. ओडिशाच्या भुवनेश्वरमध्ये लाच घेतल्याप्रकरणी ईडीच्या एका उपसंचालकाला सीबीआयनं ताब्यात घेतलं. चिंतन रघुवंशी असं या अधिकाऱ्याचं नाव आहे आणि त्याला वीस लाख रुपयांची लाच घेतल्याबद्दल ताब्यात घेतलं गेलं. खाणकाम प्रकल्पासंदर्भात पन्नास लाख रुपयांच्या संशयास्पद बेकायदेशीर व्यवहाराच्या चौकशी सुरू होत्या आणि या प्रकरणामध्ये सूट देण्यासाठी, निकाल देण्यासाठी रघुवंशी यांनी लाच घेतल्याचा आरोप होता. लॉरेन्स बिश्नोई गँगचा शार्प शूटर नवीन कुमारचा पोलिसांनी एन्काउंटर केला. उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमधील कोतवाली परिसरात पोलिसांनी कारवाई केली आणि त्याचा एन्काउंटर केला. उत्तर प्रदेश विशेष कार्य दल आणि दिल्ली पोलिसांच्या संयुक्त कारवाईत त्याचा मृत्यू झाला. नवीन कुमार विरोधात हत्या, अपहरण, दरोडा आणि मकोका यासारखे गंभीर गुन्हे दाखल होते. दिल्लीमध्ये दोन खुनाच्या प्रकरणावर त्याच्यावर गुन्हा दाखल होता. तर लॉरेन्स बिश्नोई गँगच्या विश्वास प्रमुखाचा विश्वासू सहकारी अशी त्याची ओळख होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सीएसए ग्राउंडवरून रिमोट बटन दाबून कानपूरमधील सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांच्या पंधरा मोठ्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करतील. मेट्रो थर्मल प्रकल्पांव्यतिरिक्त शहरवासियांना पूल आणि रस्त्यांची भेटसुद्धा मिळणार आहे. चंद्रशेखर आझाद कृषी आणि तंत्रज्ञान विद्यापीठाच्या मैदानात पंतप्रधान मोदींच्या जाहीर सभेसाठी स्टेज आणि पंडाल भगव्या रंगानं सजवण्यात आलाय. शस्त्र आणि संरक्षण साहित्याच्या देशांतर्गत उत्पादनानं आतापर्यंतचा उच्चांक गाठला. हे उत्पादन जवळपास एक लाख सेहेचाळीस हजार कोटी रुपयांवर गेलंय. याशिवाय शस्त्रास्त्रांची निर्यात सुद्धा चोवीस हजार कोटी रुपयांवर गेल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली. मेक इन इंडिया अंतर्गत शस्त्रास्त्र निर्मितीला प्रोत्साहन देताना विदेशावरील अवलंबित्व कमी व्हावं हा यामागचा उद्देश असल्याचं कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीच्या वार्षिक परिषदेमध्ये ते म्हणालेले आहेत. जागतिक आर्थिक मंचाच्या मुख्य अर्थशास्त्रज्ञांच्या अहवालामध्ये दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षांमध्ये भारत जागतिक आर्थिक वाढीचं प्रमुख इंजिन ठरणार असल्याचं म्हटलं गेलंय. अग्रगण्य अर्थशास्त्रज्ञांच्या सर्वेक्षणावर आधारित हा अहवाल जागतिक अनिश्चितता असूनही भारताची मजबूत आर्थिक मूलभूत तत्व आणि आशावादी दृष्टिकोन अधोरेखित करतोय. तर दक्षिण आशियातील भारत ही सर्वात मोठी अर्थव्यवस्था असल्यानं जागतिक आर्थिक वाढीचा प्रमुख इंजिन बनण्यास भारत सज्ज असल्याचं जागतिक आर्थिक मंचानं म्हटलेलं आहे. अमेरिकेच्या एका संघीय अपील न्यायालयानं राष्ट्रीय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना शुल्क आकारणी सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. न्यायालयानं आपत्कालीन अधिकार कायद्याचा वापर करून हा महत्त्वाचा आदेश दिला. ट्रम्प प्रशासनाने सरकारच्या आर्थिक धोरणांचा मोठा भाग रद्द करण्याचा करण्याच्या विरोधात अपील केलेलं होतं आणि त्यानंतर न्यायालयानं आपत्कालीन याचिकेवरील ट्रम्प प्रशासनाचा युक्तिवाद मान्य केलाय.
अमेरिकेच्या न्यायालयानं डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफवर बंदी घातल्यानंतर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी इतर देशांच्या नेत्यांशी संपर्क साधला का असा प्रश्न विचारण्यात आला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आज सकाळी जपानच्या नेत्यांशी बोलले आणि यावेळी चांगली चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं. आधी मी सांगितल्याप्रमाणे राष्ट्राध्यक्षांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य जगभरातील त्यांच्या समकक्षांशी संपर्कात आहेत. अमेरिकन सरकार अजूनही वाटाघाटीच्या टेबलवर आहे अशी माहिती व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेटिव्ह यांनी दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याबरोबर यांच्यावर आता गंभीर आरोप केले. युक्रेनवर रशियानं केलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी पुतीन आगीशी खेळतायत असं म्हटलं. रशियानं चोवीस मे रोजी युक्रेनवर मोठा हवाई हल्ला केला, ज्यामध्ये क्षेपणास्त्र आणि ड्रोनचा वापर करण्यात आला होता. रशियानं कीववर नऊ बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, साठ क्रूझ क्षेपणास्त्र आणि दोनशे अठ्ठ्याण्णव ड्रोन डागली होती. या हल्ल्यानंतर प्रतिक्रिया देताना ट्रम्प यांनी रशियावर नवीन निर्बंध लादण्याचा विचार व्यक्त केला. सध्या रशिया युक्रेनमधील तीन वर्षापासून सुरू असलेला संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. याच दरम्यान रशियाच्या युक्रेनवरील हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पुतीन यांच्यावर केलेल्या विधानामुळे तणाव वाढलाय. रशियामध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान रशियाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार दिमित्री यांनी मोठं खळबळजनक विधान केलं आणि त्यांनी तिसऱ्या महायुद्धाची धमकी दिली. यामुळे दोन महासत्ता देशांमध्ये तणाव निर्माण झालाय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारतासोबत चर्चा करण्याची तयारी दर्शवली आहे. अझरबैजानमध्ये एका त्रिपक्षीय परिषदेमध्ये बोलताना त्यांनी काश्मीर, पाणी आणि दहशतवाद यासारख्या समस्यांवर एकत्रितपणे तोडगा काढण्याची गरज व्यक्त केली. या आठवड्यात दुसऱ्यांदा त्यांनी भारताशी चर्चा करायची इच्छा दर्शवलेली आहे. यापूर्वी इराण दौऱ्यात सुद्धा त्यांनी याबाबत भाष्य केलं होतं. मात्र पाकिस्तानसोबत चर्चा फक्त पाकव्याप्त काश्मीर परत घेण्यावर आणि दहशतवादाच्या मुद्द्यावरच होईल असं भारतानं आधीच स्पष्ट केलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारतानं ब्रह्मोस हल्ला केल्याची कबुली दिली. आम्ही नऊ आणि दहा मे रोजी सकाळी भारतावर हल्ला करण्याचा प्लॅन केला होता, मात्र त्यापूर्वीच भारतानं ब्रह्मोस मिसाईलनं हल्ला केल्याचं शरीफ यांनी म्हटलं. त्यापूर्वी भारतानं हल्ला केल्याचं फेटाळत पाकिस्तानच्या कामगिरीचं गुणगान गाणाऱ्या शरीफ यांनी भारताच्या ब्रह्मोस हल्ल्याबद्दल कबुली दिली. भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधील रावळपिंडी एअरबेसवर नुकसान झाल्याचं सुद्धा शरीफ म्हणाले. येत्या पाच वर्षात पृथ्वीवर विक्रमी उष्णता नोंदवली जाण्याची शक्यता आहे. जागतिक हवामान संघटनेनं ही शक्यता वर्तवली आहे. दोन हजार पंचवीस ते एकोणतीस या काळामध्ये किमान एका वर्षात जागतिक सरासरी तापमान अठराशे पन्नास ते नऊ एकोणीसशे या काळाच्या तुलनेमध्ये सुद्धा एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं अधिक असेल अशी शक्यता वर्तवली आहे. शिवाय या काळामध्ये दोन हजार चोवीस पेक्षा अधिक तापमान नोंदवलं जाईल अशी ही शक्यता वर्तवण्यात आली. या प्रत्येक अंश तापमानाच्या वाढीमुळे उष्णतेच्या लाटा, अतिवृष्टी, दुष्काळ, हिमनद्या आणि बर्फसाठ्याचं वितळणं, महासागरातील उष्णता आणि समुद्री पातळीमध्ये वाढ यासारखे हवामानविषयक संकटसुद्धा आणखी तीव्र होणार आहेत.